ते दाणे. अरे बाबा रे. हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज सकाळीच उठून वाटा लागते वाटण दाण्याचं, कारण की भाजी आहे दाण्याची बाबा, तर वाटा लागेल मलेच. आणि आमच्या आईचा चालू आहे नाश्ता सकाळीच. चला मग मी घेतो दाणे भाजून. आज वावरात जावं लागते. सगळे कामं उरकले, पण बकऱ्या एवढा पसारा करतात चारा मांडल्या की भयान. अजून स्वयंपाक राहिला, सगळंच राहिलं. आता तर सध्या वाटणाची सुरुवात झाली. आता समजलं की वावरात जावं लागते म्हणून. का दादाला सांग, मी बकरे घेऊन नाही जाणार. हो, लय त्या नाल्यानं पाय फसतात. कामं उरकले घरातले ना, आता जरासा नाश्ता करून घेतो, कारण की तुम्हाला माहीत आहे मग, एक तर बंडीत बसून जावं लागते, नाही तर मग नाल्यानं जावं लागते पैदल. आईनं घेतले आज खरबूज. आता मग बिया काढून घेत नाही का? तर मग या आता खायला खरबूज. आता झाला सीझन चालू खरबूसायचा. जरासं पोटात घालून घेतो, मग बकऱ्यावर पाठव का बंडीत जाओ वावरात. गोड आहे तो. आता पहिल्या पहिल्यांदाच गोड निघतात हे.
म्हणून घेतले ना 2 किलो. म्हणून घेतले 2 किलो.
काय किलो दिले?
30 रुपये.
पहिले 40 म्हणे, नवीन नवीन. पाजले पिला.
पाजलं त्याले.
पाजले.
पाजलं ना.
दादाला एवढी गडबड होते जायची की आपल्या नळ्याच्या खाली घासही उतरू देत नाही.
आपण निघतो म्हणता.
काय?
बकऱ्या दोन ठेवीन. डबल म्हणत हे झालं की सुरू.
डोया कोण खाजू राहिलो? काय झालं या डोळ्याला? कापल्या एवढ्या की ते खाताय नाही येऊ राहिल्या.
मला नाही ते उलू उलू पाहिजे. दोन्यात पोट भरलं पाहिजे. असं खावा.
गोडातलं त्या खाय पटपट. दादा आता बंडी जुतू राहिले, म्हणते नाना पसारा. आमची भाकर
डब्यात आहे, त्यातही आहे.
पोराची बरोबर लटकून ठेवली.
हो, हो.
थैला. पोराची बरोबर भाकर बांधून ठेवली हे पा. आणि आमची भाकर कुकडे आहे का आम्ही?
डब्यात आहे ना हो.
डब्यात आहे का?
त्यातच तुमच्या पोह्या आहे.
बरोबर ठेवजो. पाणी बॉटलान काय घोर आहे, तीन तीन थैल्या. हटा रे, हटा रे, लटकू द्या थैल्या. चल, जुतली दादानं बंडी. आता मी कुकडून जाऊ? बस, दादाची बंडी गेली की निघलो मग. बसू नका म्हणा याच्यावर, हं?
काही नाही, बसू नका याच्यावर.
तुम्ही जाऊनही बसता तर लेकरं सोडत नाही. पिलं नाही ना बकऱ्या नाही. चला, मला जावं लागतं वाटते आज बकऱ्याच घेऊन. दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करा. माई तयारी राहिली अजून करायची. आ! लटकवली, लटकवली, हे माझं राहिलं. सोडला का विशालनं बकऱ्या?
काय गं?
दिसल्या नाही का तुले?
नाही ना.
सोडतच नाही तो. इथल्या दूर नको ठेवू गावऱ्या. नेल्या नसत्या, सोडल्या असत्या तर घरी कोणी असतं तर. चला निघलो वावरात, आईचं चालू आहे शेणपाणी बाहेरचं.
बोलच नाही, बुद्धगयाला जाईन तरी बोल.
चला, आज माई बी ड्युटी लागली.
आज कशी काय लावली?
लावली तशीच, घरी गमत नाही काही.
हा. घेतलं का मग साहित्य?
कायचं साहित्य?
काही जमा रमा करायचं तू?
वा वा, ते ठेवतो का मी?
काढलं ना त्याचं भटकडचं.
कोणा भटकाचं? वाघाचं?
वाघाचं.
हो का? चाल ना मग आज, म्हणूनच ड्युटी लावली ना.
काल काढली.
हा चालला आमचा धनगरवाडा वावरात. मस्त चाललो बंडीत बसून. उद्या काय होते काय माहित. दादा चालले पैदल. पोट्टेनं घेतली बंडी मस्त. काय नाव आहे? डुग्गा आणि विशाल. मनातच विशाल उतरून गेला, तर मग आजीले घेतलं बसून. विशालच्या काय मनात आला तर विशाल उतरला, मग आजीले बसून घेतलं. मस्त आरामात चालला आता आजी. काय पाहतो बाबू डुगा मी.
होय.
माय टेन्शन नको घेऊ, येता येताच दर्शन दिलं मले. आता लय मोठा सर्वा सापडते वाटते आज.
सापडू दे ना.
लय मोठा सर्वा सापडते बाबा.
म्हणा बापा तुले तू.
आय बाई, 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 हरभरा, बाई, हरभरा.
खाऊ दे आता तिथली डांग तिले. तिले हे काय म्हणत होतो मी, त्याच्या जोडून येऊन तो म्हणत असेल, येतं काय माझं ये.
हे किती येत आता?
येतोच.
तुले दिसतोच मी.
दिसतोच मी. दिसल्याशिवाय काही जमतच नाही. असं आहे झालं.
आता मी कायच करावं या सरपायचं? आता मी कायच खाऊ, काय जण वावरात नाही येऊ तर.
काय खात? अरे रे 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 रे.
एवढा मोठा सरप दिसला येता येता आम्हाला बंडीतूनच.
अरे बाबा.
पण व्हिडिओ काढायला चान्स नाही भेटला, एवढा फास्ट होता तो.
निघत होता तो, काढला असता तर लय दूर गेला होता ना, लय दूर सापडलं नाही. चालत चालत होता ना तो.
पण हिम्मत तर व्हायला पाहिजे ना.
हो ना, मग मी म्हणूनच राहिलो सरप सरप, तुम्ही काही गोठच नाही.
हाय बाई.
जा ना हो, हो ना तिकडे.
नीरा का हरभराच खाऊ राहिली मावले.
पाय रे, पाय रे.
डुगा, या पिलाले बांधून ठेव सध्याचं. या जेवण करायला.
आम्ही गुतलो यात.
12 वाजले, जेवण करायला बसलो. अजून बकऱ्या आल्या नाही, बकऱ्या उराल्या चालत. आणि मग का मी बकऱ्या घेऊन आली की माझ्यानं काम होत नाही, मला पाहा लागते मग शेंगा. आणि ते बी 4 वाजे लोक पाहा लागतात मग शेंगा. आजीन मी बसलो मस्त जेवण करायला. आणि मी घरी होती 2 दिवस, तर आजी एकटीच होती बिचारी. आज मी आली आजीच्या सोबतीले. आजीनं आणले शेव मुरमुरा. आणि म्या काय आणलं दाखवतो तुम्हाला. आजीसोबत रोजच पेढा असते, कलाकंद आणि पेढा. <laughs> कारण की वावरात असं गोड खावा वाटते, काहून काय माहीत. काहून आजी?
वावरात गोड धकते ना, घरी नाही धकत ना.
हाय की नाही?
घरी काहीच नाही खा वाटत.
जेवण करायला असं काही आणलं म्या दाखवतो तुम्हाला. जेवण करायला आणली मस्त वायला मिरच्याची चटणी, जे का म्या भाजून म्हणजे घरी राहिली होती तर करून ठेवली होती. आणि हरभऱ्याच्या दाण्याची भाजी, हे लोणचं आहे, पोळी आणि आजीनं आणलं कलाकंद आणि पेढा. आणि आजीनं आज डायरेक्ट कालाच मोडून आणला.
भाकराचा.
भाकरचा.
पोळी नाही पाहिजे.
कारण भाजी सांडते आणि मग काही भाजी राहत नाही भाकर संग खायले. आणि
लय मोठी लागते मग भाकरले.
चालता चालता आणला हरभरा बी उपटून खायले. आता हरभऱ्याचा माहोल आहे.
पण दिसला म्हणा.
आणि येता येता सरपही दिसला आणि दर्शनही दिलं आम्हाला.